शालेय शिक्षण मंत्री नामदार श्री दादाजी भुसे यांच्या आदेशानुसार शिवसेना पदाधिकारी यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन अतिवृष्टीग्रस्त शेताची पाहणी केली. काल रात्री अचानक संपूर्ण मालेगाव तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेतात आणि घरात पूरपाणी शिरल्याने मोठ्या प्रमाणावर शेती पिकाचं नुकसान झालं. या परिस्थितीची तात्काळ दखल घेत मंत्री महोदयांनी सर्व पदाधिकाऱ्यांना मालेगाव तालुक्याचा दौरा करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार शिवसेना तालुका प्रमुख श्री मनोहरजी बच्चा, उपजिल्हा प्रमुख सुनील माऊली देवरे, प्रमोदजी पाटील यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांनी काटवन आणि माळथागा भागात शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी तहसीलदार, सर्कल, तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी विभागाचे अधिकारी यांना सोबत घेऊन तात्काळ पंचनामा करण्याचे निर्देश देण्यात आले. नामदार दादाजी भुसे यांनी पुन्हा एकदा दाखवून दिले की संकटाच्या काळात ते नेहमी आपल्या मतदारसंघातील जनतेच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. शेतकऱ्यांना आधार आणि दिलासा देण्यासाठी ते दिवसरात्र कार्यरत आहेत. त्यांच्या जनसेवेची ही तळमळ प्रत्येक शेतकऱ्याच्या मनाला दिलासा देणारी ठरली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.